खूप दिवस झालं आपण काय पुरणपोळी बनवली नाही. आज आपण पुरणपोळी बनवूया. पुरणपोळी बनवायला सर्वांना जमतं असं नाही आहे, अडचण येते, काही हरकत नाही. आज आपण तुम्हाला येईल अशा सोप्या पद्धतीने पुरणपोळी बनवूया. आपल्याला पुरणपोळी बनवायची असेल तर एक मसाला तयार करावा लागतो. आपण पुरणपोळीचं साहित्य आणि मसाला काय आहे ते बघूया. आपण पाव किलो मैदा घेतला आहे, 2 चमचे बारीक रवा, पाव किलो चण्याची डाळ, पाव किलो गूळ, आणखीन आपल्याला तूप लागणार आहे. आपण मसाला काय आहे तो बघूया. मसाल्यामध्ये आपल्याला बडीशोप, जायफळ, सुंठ. चला वेळ न घालवता पटापट पुरणपोळी बनवायला घेऊया. पुरणपोळीच्या मसाल्यामध्ये आपण हिरवी वेलची घेतले. तर आपल्याला आधी काय करायचं, आपण पाव किलो मैदा घेणार आहोत. त्याच्यासाठी 50 ग्राम बारीक रवा घेतला आहे. एका खोलगट भांड्यामध्ये रवा घालायचा. रव्यामध्ये आपण कोमट पाणी घालूया, जास्त गरम नाही घ्यायचं, कोमट पाणी घेतलं आहे. हा रवा आपण 5 मिनिटं असंच कोमट पाण्यात ठेवून देणार आहोत. मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे, मैद्यामध्ये आळ्या असतात. पिठामध्ये चिमूटभर मीठ घालूया, मीठ मिक्स करायचं. तर आपल्याला काय करायचं, रवा जे आपण गरम पाण्यात भिजवून घेतला होता तो पिठामध्ये घालायचा आहे. आधी आपल्याला रवा आणि मैदा मळून घ्यायचा आहे. पीठ लागेल नंतर तर वरून मग पाणी घालायचं आहे पिठासाठी. मग रवा भिजवताना जास्त पाणी घालायचं नाही आपल्याला, थोडंसंच पाणी घालायचं. आता आपण काय करायचं, पाणी लागेल तर थोडं थोडं पाणी घालायचं, एकत्र पाणी घालायचं नाही, पीठ पातळ होऊ शकतं. पीठ आपलं मळून झालं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पिठावर थोडंसं तेल घालायचं, तेलाने थोडंसं मळून घ्यायचं. आपल्याला काय करायचं, जे आपण पीठ मळलं आहे एका भांड्यामध्ये ठेवायचं. पीठ आपल्याला 3 तास भिजवून ठेवायचं आहे. रवा आणि मैदा एकत्र मुरला पाहिजे. चला आता डाळ शिजवण्याची तयारी करूया. आपण डाळ निवडून घेतले. डाळीमध्ये गरम पाणी घालायचं आहे धुण्यासाठी. डाळ थंड पाण्याने धुवायची नाही, लवकर शिजत नाही. डाळ शिजवायला पाणी गरम केलं आहे, त्याच्यात चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घालूया 1 चमच्याभर. आता जे डाळ धुवून घेतले ते मी गरम पाण्यात घालते. डाळीमध्ये शिजताना तेल घातलं म्हणजे डाळ आपली व्यवस्थित चांगली शिजते, म्हणून थोडंसं तेल घालून घ्यायचं. पुरणपोळीची डाळ शिजायला वेळ लागतो म्हणून मी काय करते, मोठ्याच भांड्यामध्ये पाणी घेते, एकत्र डाळ पण शिजते आणि आपली कटाला आमटी बनवायची असते त्याच्यासाठी कट पण तयार होतो. डाळ ओतून जायला नको म्हणून डाळीमध्ये एक कावेळता ठेवायचा. डाळीमध्ये हळद टाकायची नाही, हळद टाकायची ती वेगळी पुरणपोळी असते, ती आपण एक दिवस बनवूया. तर डाळ शिजायला ठेवले, किती वेळ लागतो आपण बघूया, नंतर टायमिंग सांगेल मी. गॅस आपण फास्ट ठेवला आहे. आपली डाळ शिजते तोपर्यंत पुरणात टाकण्यासाठी जो मसाला लागतो तो तयार करूया. मसाला बघूया. बडीशोप, हिरवी वेलची, सुंठ आणि जायफळ आहे. मी जायफळ आणि सुंठ फोडून घेते जरा. मसाले जास्त भाजायचे नाही, थोडेसे गरम करून घ्यायचे. आपल्याला अर्ध जायफळ आणि एवढी सुंठ पुरणार आहे. मसाला गरम झाला आहे, गॅस बंद करते. मसाला थंड होऊन वाटून घेऊया आपण. थोडा वेळ वाट बघावी लागेल, गरम आहे. आपण पाव किलो डाळ घेतले. पाव किलो डाळीसाठी 200 ग्राम गूळ घेतलाय. त्याचा आपण जो मसाला वाटलाय पुरणात टाकायला तो चाळून घेऊया. मसाला एकदम बारीक वाटून घ्यायचा, कणी ठेवायची नाही आहे.
हा बघा, एकदम बारीक आपण पिठासारखा मसाला केला आहे. तर डाळ शिजली का बघूया. डाळ हातावर घ्यायची, लगेच दबली जाते, म्हणजे डाळ आपली शिजले. आता काय होतं, आपल्याला विसरायला होतं म्हणून आमटीसाठी आधीच डाळ काढून घेते. आमटीची डाळ काढायची आपण विसरतो. आपण डाळीचं पाणी वेळून काढूया. आपण डाळीतलं सर्व पाणी काढून घेतले. आता बारीक केलेला गूळ डाळीमध्ये घालायचा आणि गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे. तर आपल्याला बारीक गॅसवर एकसारखा गूळ आणि डाळ परतून घ्यायचं आहे, खाली लागून द्यायचं नाही. एक 5 ते 6 मिनटं लागतात आपल्याला, जास्त वेळ लागणार नाही आहे. गुळाचं पाणी झालं आहे, मिक्स करून घ्यायचं. मी ज्या पद्धतीने सांगितलं आहे तशा तुम्ही पुरणपोळ्या केल्या का एकदम छान बनतील. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असलात तरी तुम्हाला जमणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे, थोडा वेळ लागतो, पण आपल्या पुरणपोळ्या किंवा किती छान बनवून तयार होतात. आपल्याला डाळ शिजवायला 1 तास लागला. मगाशी मी म्हटलं होतं की डाळ शिजायला किती वेळ लागतो ते सांगते. ह्या पद्धतीने डाळ शिजवली ना पुरण आपलं छान होतं. मग कुकरमध्ये लावा किंवा डाळ भिजवून घ्या, हे काय पुरण बरोबर बनत नाही. मी तर ह्या पद्धतीनेच बनवते. पुरण आपलं झालं आहे, आता गॅस बंद करते. लाईट गेले म्हणून थोडंसं भांड्यामध्ये काळोख दिसतोय, थोडंसं सांभाळून घ्या. गॅस बंद केला. 1 चमचा तयार केलेला मसाला घालते. एवढा एक पाव किलोसाठी 1 चमचा बरोबर आहे, जास्त घालायचं नाही कारण जायफळ आणि सुंठ आहे. थंड करूया पुरण, म्हणजे आपल्याला वाटता येईल. चला, पुरण थंड झालं आहे, आपण वाटून घेऊया. पुरण वाटण्यासाठी मी आपली रोजची पिठाची चाळण घेतली. पुरण थोडं थंड झालं आहे. तर काय करायचं, आपल्याला खाली एक खोलगट भांडं ठेवायचं आहे आणि हाताने असं फिरवत राहायचं, पुरण बरोबर बारीक होतं. किंवा मग हात भाजत असेल, गरम असेल तेव्हा काय करायचं, एक वाटी घ्यायची किंवा ग्लास काही घेऊ शकतो आणि असं करायचं. पुरण एकदम छान आपलं वाटून होतं आणि पटकन होतं, वेळही लागत नाही. हे बघा किती बारीक आणि एकदम छान पुरण झालंय. मी राहिलेलं पुरण सर्व करून घेते, म्हणजे आपल्याला पुरणपोळ्या बनवता येतील. पुरण आपलं वाटून झालंय, तर बाजूला ठेवून पीठ मळून ठेवलंय ते बघूया. पीठ आपलं छान नरम झालंय. आपल्याला तेल लागणार आहे, तेल घेऊयात. एका प्लेटमध्ये तूप काढून घेतले मी, पुरणपोळीसाठी आपल्याला तूप लागणार आहे. तेल लावून मळलं तरी चालेल, तूपच पाहिजे असं काही नाही आहे. आपल्याला पीठ एकदम व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, मऊ करायचं. पीठ आपलं रवा आणि मैदा मिक्स केलं आपण, त्याच्यामुळे काय करायचं, एका हाताने पीठ असं धरून ठेवायचं, एका हाताने असं मळून मळून घ्यायचं. आपण पिझ्झाचा बेस वगैरे तयार करतो ना तसं एकदम मऊ झालं पाहिजे. पीठ आपलं छान नरम एकदम कापसासारखं झालेलं आहे. आपण पुरणपोळी लाटायला घेऊयात. मी नेहमी काय करते, पुरणपोळी लाटायच्या आधी आपला जो पळपोट आहे त्याला एक कपडा लावून बांधून घेते. रुमाल बांधला तरी चालेल, कोणताही कपडा. त्याच्याने काय होतं, आपली पुरणपोळी फुटत नाही. आपल्याला पीठ मळून ठेवलं आहे, त्यातला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा.
हाताला थोडंसं सुक्कं पीठ लावलं तरी चालेल. व्यवस्थित असं मळून मळून घ्यायचा गोल करून. हाताला थोडं सुक्कं पीठ लावायचं आणि असं गोल गोल वाटीप्रमाणे असं गोल करून घ्यायचं आहे आपल्याला. एवढा गोल गोळा आपण करून घेतला आहे वाटीसारखा. तर पुरण घेऊन याच्या आतमध्ये भरायचं आहे. लागेल तसं भरायचं आहे, एकत्र भरायचं नाही. आपल्याला दोन हातात घेऊन आतल्या बाजूला असं दाबून बंद करत न्यायचं आहे. थोडं बंद झालं का मग असं हातावर घेऊन पूर्ण गोळा बंद करत न्यायचं आहे. बघू शकता, आता हे राहिलेलं पीठ आहे ह्या बाजूला असं बंद करायचं. गोळा आपण मैदा आधीच काढून ठेवला होता, त्याच्यामध्ये असं बुडवून घ्यायचं आहे. चपाती करतो तसाच पीठ लावून घ्यायचं आहे. तर आपल्याला हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे, हळूच लाटायची. बघू शकता आपली छान पुरणपोळी लाटून झाली. आता आपण भाजून घेऊया. आपल्याला काय करायचं आहे, तव्याला आधी थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तर आपण पोळी टाकूया तव्यावर. आधी एका बाजूनी भाजून घ्यायची, तर उलटी करून घेते. तर आपल्याला पोळीला दोन्ही बाजूनी छान तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावलेली पोळी सर्वांना आवडते. <laughs> किती छान पोळी फुगली आपली फुग्यासारखी. याला खरी पोळी म्हणतात. अशा पुरणपोळ्या बनवायच्या. पुरणपोळी आपण एकदम खरपूस भाजून घ्यायची दोन्ही बाजूनी. एका बाजूनी भाजली की काय करायचं, मधून अशी घडी करायची आणि छान भाजून घ्यायची. बघू शकता मऊ लुसलुशीत आपली पुरणपोळी झाली. मी राहिलेल्या पोळ्या बनवून घेते. ती पोळी कशी झाली आपण बघू. बघू शकता दोन्ही बाजूने किती व्यवस्थित पोळी भाजली गेली आपली आणि एकदम मऊ लुसलुशीत पुरणपोळी झाली. लहान बाळ पण खाऊ शकतं. पुरणपोळी बनवायची सोपी पद्धत आहे आणि अशा खूप छान पुरणपोळ्या बनतात. आपण पुरणपोळीसाठी जो वाटून मसाला तयार केला होता त्याच्यामुळे आपली पुरणपोळी एकदम चवदार झाले आणि पूर्ण घरभर सुगंध पसरलाय. चला आपली पुरणपोळी बनवून झाले. पुरणपोळी, कटाची आमटी आणि साजूक तूप कशाबरोबर पण खाऊ शकतो, आवडेल तसं खावा. जेव्हा आपण पुरणपोळी भाजतो तेव्हा आपल्याला थोडी सफेद दिसते, पण पुरणपोळी थंड झाली का एकदम छान पिवळा कलर आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही पुरणपोळ्या बनवा, घरच्यांना नक्की आवडतील. कटाच्या आमटीचा आता मी व्हिडिओ बनवला नाही, याच्या आधी आपण पुरणपोळी केली तेव्हा कटाच्या आमटीचा व्हिडिओ बनवून टाकलेला आहे. कोणाला बनवायचे असेल तर जाऊन बघून बनवू शकता. आपण पुरणपोळी बनवायला घेतली तेव्हा सर्व साहित्य अचूक मापात घेतले होतं, त्याच्यामुळे आपली पुरणपोळी एकदम छान बनले.